भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका अध्यक्षपदी महेश वाघमारे यांची बिनविरोध निवड झाली असून आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील पंचशील बुद्धविहार येथे पदाधिकाऱ्यांची जनरल मीटिंग आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पुणे जिल्हा पदाधिकाऱ्यांनी आंबेगाव तालुका अध्यक्षपदी महेश वाघमारे यांची बिनविरोध निवड केली आहे. यावेळी पुणे जिल्हा सरचिटणीस भगवान शिंदे, कोषाध्यक्ष राजेंद्र भोसले, सचिव अतिश उघडे यांनी आंबेगाव तालुका कार्यकारी मंडळाची निवड पुढीलप्रमाणे केली. अध्यक्ष महेशभाऊ वाघमारे, सरचिटणीस रवींद्र अभंग, कोषाध्यक्ष नरेश कसबे, उपाध्यक्ष गणेश वाघमारे, तानाजी अस्वारे, आतिश धोणे, सचिवपदी गणेश भालेराव, राजू शेवाळे, सुरेश शिंदे, कार्यालयीन सचिव अनिल अभंग अशी निवड करण्यात आली. यावेळी महिला विभाग तालुका अध्यक्षा मीनाक्षी वाघमारे, जया भालेराव, पूनम वाघमारे, सुनीता वाघमारे, सीता वाघमारे, संजय वाघमारे, गणपत सरोदे, प्रकाश वाघमारे, योगेश भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. उर्वरित कार्यकारिणी लवकरच निवड करून जाहीर केली जाईल असे नवनिर्वाचित अध्यक्ष महेश वाघमारे यांनी सांगितले असून कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवान शिंदे यांनी भूषवले तर सूत्रसंचालन राजेंद्र भोसले यांनी केले. आतिश उघडे, रवींद्र अभंग, मीनाक्षी वाघमारे, संजय वाघमारे यांनी शुभेच्छा मनोगत व्यक्त केले तर आभार नरेश कसबे यांनी मानले.